मधल्या असणाऱ्या एका मतदारसंघातला अनालिसिस करून सांगितलं की एवढे असणारे बोगस आहेत अशी परिस्थिती आहे. माझं स्वतःचं म्हणणं आहे की त्या Congress पक्षाने चांगलं काम केलं, परंतु त्याला असणारं उलटं उत्तर त्या ठिकाणी देण्यात आलं Election commission मार्फत की तुम्ही हे जे म्हणताय ते ॲफिडेव्हिटवरती दाखल करा. आता पाहायचं आहे की Rahul Gandhi आणि Congress पक्ष ॲफिडेव्हिटवरती त्यांनी डिक्लेअर केलेली माहिती ते दाखल करतात आहे का? Congress पक्ष आणि इतर या सगळ्यांना माझं असं आव्हान आहे की Mumbai हायकोर्टाने आम्ही याचिका दाखल केली होती ती फेटाळली. त्याच्या संदर्भात आम्ही असताना सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलो आहोत. पुढच्या आठवड्यापर्यंत ती ॲडमिशनसाठी येईल अशी परिस्थिती आहे. या अपीलमध्ये इतर सगळे पक्ष इंटरव्हिनर म्हणून जर आले तर त्याला असणारं एक वजन येतं. पक्षांना जे मांडायचं आहे, राजकीय पक्षांना जे मांडायचं आहे, पब्लिकली जे मांडतात आहे त्याच्यापेक्षा कोर्टामध्ये मांडण्याची त्यांना असणारी एक संधी आहे. कोर्टामध्ये मांडण्याची त्यांना असणारी संधी आहे आणि या प्रश्नावरती कोर्टच निर्णय घेऊ शकतो अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी ते सकाळी ट्विट केलं होतं की Rahul Gandhi ने हा इश्यू आम्ही जे अपील केलेलं आहे त्या निमित्ताने त्यांना एक संधी आहे पुन्हा कोर्टात येऊन आपलं म्हणणं मांडण्याची. त्या संधीचा त्यांनी असणारा फायदा घ्यावा आणि म्हणून ते ट्विट आम्ही केलं आहे. आपण आता विचार.
याच्यावरती विचार.
सर, इतर पक्षांनी तुम्ही आवाहन करता की इतर पक्षांनी सुद्धा याच्यात यावं, निश्चित त्यांनाही सुद्धा संधी असेल, कारण की अनेक जणांकडनं
हो, सगळ्या पक्षांना संधी आहे. इंटरव्हिनर होण्याची सगळ्यांनाच संधी आहे. ते कोर्टाला रिक्वेस्ट करू शकतात.
पण याच्यामधून काही निर्णय वेगळा येईल अशी तुम्हाला शक्यता वाटते?
जिथे Election commission यांनी स्वतःहून म्हटलेलं आहे की आमच्याकडे कुठलीही कागदपत्र आम्ही ठेवलेली नाही, त्याच्यामुळे 76 लाख मतं झाली याच्यावरतीच प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी येतो. आणि 76 लाख मतदानाचा रेकॉर्डच नसेल तो आमच्या दृष्टिकोनातून मग ही सगळी इलेक्शन प्रोसेस फ्रॉड आहे. आणि इलेक्शन हे फ्री अँड फेअर झालं पाहिजे, हे बेसिक फीचर ऑफ कॉन्स्टिट्यूशन असं कोर्टाने त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे इलेक्शन फ्री आणि फेअर हे झालं नसेल तर ते रद्द केल्याशिवाय दुसरा मार्ग नाही असं आम्ही कोर्टापुढे मानतो.
सर, आता हे Rahul Gandhi पत्रकार परिषद होऊन 24 तासाला जास्त कालावधी झाला, अजूनही Election commission अजून त्याच्यावर कुठलीच प्रतिक्रिया दिली नाहीये. उलट भाजपचे लोक याच्यावर बोलताना दिसतात.
त्यांनी ॲफिडेव्हिटवरती मागितलेलं आहे. म्हणून मी मगाशी म्हटलं की त्यांचं लगेच उत्तर आलं की तुमचं म्हणणं ॲफिडेव्हिटवरती मांडा. आता ॲफिडेव्हिटवरती मागण्याची प्रथा आहे की नाही हा एक वेगळा भाग आहे त्याच्यामध्ये.
नाही होणार. नाही होणार.
तेव्हा दुसरी संधी आम्ही असं म्हणतो राहुल गांधींना या अपील आम्ही जे केलेले सुप्रीम कोर्टामध्ये तिथे आहे, त्यांच्याकडे बॅटरी ऑफ लॉयर्स आहेत, ते तिथे असताना हजर राहून तिथे आपलं म्हणणं मांडू शकतात.
पण आपल्याला वाटतं Rahul Gandhi जे आपल्या याचिका आपण दाखल केली Suprimcourt आत त्यात सहभागी होतील? आपण जे आवाहन करता ते
आम्ही आव्हान करण्याचं आमच्या हातात आहे, आम्ही असताना आव्हान करणार. आता जॉईन व्हायचं की न जॉईन व्हायचं हे त्यांनी ठरवायचं.
सर, जसं कर्नाटकातला त्यांनी एक मतदारसंघ निवडला होता, तसं Maharashtra तला असं कुठला मतदारसंघ तुम्हाला वाटतं की ज्या ठिकाणी मतांची चोरी झाली आहे?
आपण काही संपर्क साधणार आहे का त्यांच्या?
माझं म्हणणं असं आहे की ती करण्याची गरज नाही असं मी त्या ठिकाणी मानतो. याचं कारण की 76 लाख मतदार हे मतदान ची वेळ संपल्यानंतर झालेलं आहे Election commission स्वतःच सांगतो. त्याच्यामुळे ते 76 लाख मतदान घ्यायचं, मतदान अधिकार घेण्याच्या अगोदर काही सोपस्कार त्या ठिकाणी करावे लागतात आणि त्याच संदर्भात आम्ही असणारं माहिती मागितली होती. त्याला उत्तर असं आलंय की आमच्याकडे ती माहिती नाही. त्याच्यामुळे प्रश्न उपस्थित राहतो की 76 लाख मतदारांनी टाकले ती कोणी टाकली हेच इलेक्शन कमिशनला जर माहीत नसेल तर हे इलेक्शन खोटं आहे असंच त्या ठिकाणी भरण्याच्या पलीकडे मार्ग राहत नाही.
तर कालच्या पत्रकार परिषदेत असं देखील दाखवलं की एकाच व्यक्तीचं 3-4 वेगवेगळ्या ठिकाणी नाव असेल किंवा एक शून्य घराचा पत्ता, त्याच घरात 70 ते 80 लोक दाखवले, असं देखील Rahul Gandhi काल सांगितलंय. तर
शक्यता आहे, मी नाकारत नाही त्या गोष्टी.
पण याचिका जेव्हा Mumbai हायकोर्टात होती तेव्हा पण तुम्ही इन्व्हाइट केलं होतं त्यांना, तेव्हा नाही आले, आता काय माहिती?
संधी आहे. माझं म्हणणं त्यावेळेस आले नाही ते बरोबर आहे. आता त्यांनी असं एका मतदारसंघामध्ये मतदारसंघावरनं असणारं उघड उघड इलेक्शन कमिशनची भांडणच विकत घेतलेलं आहे. तर आता ते पूर्णत्वाला घेऊन जायचं असेल तर Maharashtra चं हे जे अपील आहे त्याच्यावरनं तुम्हाला करता येतं.
पण जेव्हा निकाल लागला होता म्हणजे विधानसभेचा, तेव्हा Rahul Gandhi म्हणले होते की गोंधळ आहे बाबा निवडणुकीच्या निकालामध्ये. तेव्हा शरद पवारांचं स्टेटमेंट होतं की आपण निकालाचं विश्लेषण केलं पाहिजे, EVM वर प्रश्न उपस्थित न करता.
काही माणसांवरती आता बोलायचं टाळलेलं आहे, गरज वाटत नाही बोलायचं.
त्यानंतर
काका बोला.
काही लोकांनी निवडणुकीनंतर आम्ही पुन्हा त्याची मतमोजणी करावी अशी मागणी केली होती. नंतर काही दिवसाचा कालावधी गेल्यानंतर त्यांनी ती परत मागणी सोडून दिली, असं देखील घडलंय.
घडले ना, काही जण कोर्टातही गेले पण त्यांनी ते प्रेस केलं नाही.
हिंदी.
सर हिंदी.
बॅलेट सर, एक हिंदी घ्यायचं आहे,
साहेब हा झालं झालं.
त्यांना एक हिंदी
हिंदी.
एक मराठी पण होतं सर, एक दोन मराठी पण होते
मराठी
अच्छा अच्छा,
सर. बॅलेट पेपर स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या विषयी जर तुम्ही बघितलं असेल तर बॅलेट पेपरचा वापर होणार नाही असं म्हणलं जाणार
व्हीव्हीपॅट.
आयोगाने जाहीर केलं.
काही होईल याच्यात?
बॅलेट पेपरचा
VVPAT.
VVPAT, sorry,
नाही,
व्हीव्हीपॅट.
VVPAT, sorry.
व्हीव्हीपॅटचा वापर होणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. पुन्हा मी असं म्हणेन की विरोधी पक्षांना असणारी एक संधी आलेली आहे की सुब्रमण्यम स्वामीच्या केसमध्ये व्हीव्हीपॅट वापरावं आणि ते वापरणं गरजेचं आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. सर्व राजकीय पक्ष एकत्र आले तर Maharashtra च्या Election commission जे आहे त्यांना विचारण्यात येऊ शकतं की तुमच्याकडे जर VVPAT नसेल तर व्हेरिफिकेशनच होत नाही आणि व्हेरिफिकेशन होत नाही यामुळे तुम्ही असणारा बॅलेट पेपरवरती ह्या इलेक्शन घ्या.
2 मिनिटं, हिंदीवाला सोडवायचं आधी. तुझी लिंक कुठे भेटेल मला? लिंक हिंदीचं पेज,
हा आग्रह सगळे राजकीय पक्ष एकत्र जर करून गेले तर
फेसबुक पेज, युट्यूब कुठे भेटेल? वंचित बहुजन.
इलेक्शन कमिशनवरती प्रेशर येऊ शकतं आणि तो ते निर्णय घेऊ शकतो. आता हे सगळे एकत्र येणार का, हा मोठा प्रश्न आहे.
तिकडे सर दिल्लीत तर इंडिया अलायन्सच्या बैठका चालू आहेत, एकत्र येण्याचं तिकडे दिसतंय.
युट्यूब
तुम्हाला असं काही वाटतं की फक्त नुसत्या बैठका होतात मात्र कोणी एकत्र येत नाहीत म्हणून?
इलेक्शन आलं की आपल्याला काय
सर हिंदी.
हिंदी
तर एक कोथरूडचा जो
एक मिनिट. Congress पार्टी की तरफ से कल Rahul Gandhi ने कर्नाटक की एक असेंबली कॉन्स्टिट्यूंसी में कितने वोट डुप्लीकेट है इसके बारे में एक विवरण दिया. इस बात की हम लोग सराहना करते हैं कि किसी न किसी तरह से हर राजनीतिक दल जो है वो Election commission मैनेज हो चुका है और सही तरीके से, कानूनी तरीके से उनका बर्ताव नहीं है, ये दिखाने की कोशिश चल रही है. हम Congress पार्टी की ओर से ये उनको बताना चाह रहे हैं कि Mumbai हाई कोर्ट का जो फैसला आया उस फैसले के खिलाफ हम लोग Suprimcourt गए हैं. हो सकता है कि अगले हफ्ते उसकी सुनवाई शुरुआत हो और राजनीतिक दलों से हमारी एक अपील है कि अगर आप लोग उसमें सहयोगी हो जाते हो और एक इंटरवीनर एप्लीकेशन के माध्यम से हमको भी अपनी बात रखनी है तो हो सकता है कि कोर्ट उनको परमिशन दे और वो अपनी बात रख सकते, ऐसी एक परिस्थिति है.
माईक लागला नाही, कमी करा.
मैं ये मान के चलता हूँ कि ये लड़ाई रास्ते की लड़ाई नहीं है, कोर्ट की लड़ाई है. लोक जागृति अगर करना है तो मेरे ख्याल से पब्लिक की अवेयरनेस होना ज़रूरी है, लेकिन निर्णय अगर लेना है तो कोर्ट के माध्यम से ही निर्णय हो सकता है. और इसलिए ये कोर्ट का मामला जहाँ तक है वहाँ तक मैं इतना ही कहूँगा कि Election commission ने जो 76 लाख वोट इलेक्शन बंद होने के बाद हो गई है, उसके बारे में जब विवरण मांगा था तो उन्होंने कहा कि हमारे पास इसका कोई रिकॉर्ड नहीं है. अगर रिकॉर्ड नहीं है तो इसका मतलब यही है कि ये फर्जी वोटिंग है और इस फर्जी वोटिंग को अगर कोर्ट के सामने ले आए तो हो सकता है कि कोर्ट जो है ये इलेक्शन को रद्द करे, ऐसी एक परिस्थिति है. इसलिए हम लोग ने Congress पार्टी और तमाम पार्टियों को दोबारा लिखने जा रहे हैं कि भैया ये अपील Suprimcourt में पेंडिंग है, आप लोग अभी तक उस पर सहयोगी नहीं है, इंटरवीनिंग एप्लीकेशन डाल के आप उसको सहयोग देंगे, ऐसे उम्मीद मैं उनसे करता हूँ.
सर, पुण्यातला एक प्रश्न आहे. कोथरूडमध्ये जो मुलींना नेण्यात आलं होतं.
तर आम्ही त्याच्यावर असणारं पिटिशन दाखल केल्यानंतर बोलू, त्याच्या अगोदर बोलणार.
ओके.
Thank you.
ठीक आहे, thank you.